नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. तर मंडळी, आजचा विषय विशेष आहे, श्रावण महिन्याचा अखेरचा सोमवार. हा फक्त शेवटचा दिवस नाही, तर पूर्ण श्रावण मासाचा भक्तीचा परिपाक आहे. एक महिना जप, व्रत, पूजन, सेवा, नामस्मरण आणि आत्मचिंतन केल्यानंतर हा सोमवार म्हणजे प्रेम, समाधान आणि शिवकृपेचं फळ हाती येण्याचा क्षण. श्रावण मासाचा सारांश म्हणजे या महिन्यात आपण केलं उपवास, शिवपूजन म्हणजे सोमवारचं व्रत, मनशांतीचा झरा म्हणजे रुद्राभिषेक, आत्मा जागृत करणे म्हणजे स्तोत्र आणि मंत्रसाधना, सतत भगवंताशी जोडणे म्हणजे नामस्मरण आणि भक्तीचं कृतीत रूपांतर म्हणजेच सेवा. हा अखेरचा सोमवार म्हणजे या सर्वांचा संकलित अनुभव आहे. अखेरच्या सोमवारचा भाव असा आहे, हा सोमवार म्हणजे आपण केलेल्या सर्व साधनेचा समारोप आहे. आपल्या मनाचा अंतर्मुखतेतून बहिर्मुखतेकडे प्रवास आहे आणि आपल्या कृतीचं ईश्वरचरणी अर्पण आहे. जसं नदी सागरात विलीन होते, तसं श्रावणातलं भक्तीचं जल आज शिवचरणी एकवटतं. कृतज्ञतेचा दिवस आहे. या दिवशी आपण फक्त मागणी करत नाही, तर आपण कृतज्ञता व्यक्त करतो. देवा, तू मला संधी दिलीस उपवास करण्याची, सेवा करण्याची आणि नाम घेण्याची. आता हे सगळं मी तुला अर्पण करतो. हा दिवस म्हणजे मी केलं असं म्हणण्याचा नाही, तर हे सर्व तुझ्या कृपेनेच घडलं असं नम्रतेनं मान्य करण्याचा. विशेष पूजा आणि जप म्हणजे अखेरच्या सोमवारला विशेष म्हणजे रुद्राभिषेक, ओम नमः शिवायचा एक हजार वेळा जप, शिवमहिमा स्तोत्र, रुद्राष्टकमचे पठण, शिवलिंगावर दुग्धाभिषेक, बिल्वपत्र अर्पण करणे, दीपदान व नैवेद्य हे सर्व पूर्ण श्रावणाच्या आराधनेचं सार आराधनेचं सार बनतं. भक्तीचा परिपाक म्हणजेच अंतर्मनात. या अखेरच्या सोमवारला अनेकांच्या मनात एखादी गोष्ट मिळाली नाही तरी समाधान राहते, एखादा संकल्प पूर्ण झाला नाही तरी शांतता राहते आणि कोणतीही अडचण असूनही हर हर महादेव म्हणण्याचं बळ येतं. हेच भक्तीचं खरं फळ आहे. आत्मनं आत्ममंथन आणि नवसंकेत. हा दिवस आत्ममंथनाचा आहे. मी या महिन्यात काय शिकलो, मी कोणत्या भावना अनुभवल्या, कोणत्या राग, द्वेष, अभिमान, वासनांपासून दूर गेलो आणि आता पुढे काय करायचं. हा अखेरचा सोमवार म्हणजे नवीन आध्यात्मिक जीवनाचा आरंभ. संकल्प श्रावणातही साधनेची. श्रावण संपतो पण भक्ती संपत नाही. श्रावण संपतो पण शिव आठवण सुरू होते. चला आपण संकल्प करूया, या महिन्याच्या साधनेला मी वर्षभर जपेन.
दर सोमवारी निदान दररोज थोडं नाम घेईन. सेवा, संयम, साधना ही माझ्या जीवनशैलीचा भाग बनवीन. कुटुंब व समाजात भक्तीचा विस्तार. अखेरच्या सोमवारला आपल्या घरात कुटुंबासोबत एकत्र जप, घरातील ज्येष्ठांना, मुलांना सहभागी करून पूजा करणे, शेजाऱ्यांना प्रसाद वाटणे, एखादं लहान सेवा कार्य करणे हे सर्व भक्तीला समाजाभिमुख बनवतं. तर मंडळी, श्रावण मास संपतो पण भक्तीचा प्रवाह सुरू राहतो. अखेरचा सोमवार हा केवळ एक व्रताचा शेवट नाही, तर तो आहे एक संपूर्ण भक्ती जीवनाच्या बीजाचं रोपण. आजच या दिवसाच्या निमित्ताने कृतज्ञता, शांतता आणि सेवा या तीन गोष्टी मनाशी बाळगूया. आपण या सिरीजमध्ये पाहिले श्रावण मास आत्मशुद्धीचा प्रारंभ, श्रावण सोमवार शिवकृपेचा मार्ग, व्रत साधनेचे प्रयोग, रुद्राभिषेक पावित्र्याचा मंत्र, मंत्र जप आणि स्तोत्र म्हणजे आत्मशक्तीचे साधन, नामस्मरण शांततेकडे नेणारा मार्ग, सेवा म्हणजे भक्तीचा सामाजिक परिपाक आणि आज अखेरचा सोमवार म्हणजे भक्तीचा परिपूर्ण अनुभव. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशाच भक्तिमय सिरीज पुढेही अनुभवण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हर हर महादेव, जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय. श्रावण मासाच्या अखेरच्या सोमवारच्या तुम्हाला पवित्र शुभेच्छा. धन्यवाद.